सौ सुधा कांकरिया मॅडम, प्रकाश कांकरिया सर आणि डॉक्टर वर्धमान, डॉक्टर श्रुतिका, श्लोका आणि किरण भाऊ कांकरिया या परिवारातर्फे आज आपल्याला casualty साठी देणगी स्वरूपात रोख रक्कम देण्यात आलेली आहे. मी कांकरिया परिवाराचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. मी कांकरिया परिवारातर्फे डॉक्टर सौ सुधा कांकरिया मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. परमश्रद्धेय परमपूज्य महावीर भगवान आणि आनंदऋषीजी महाराज साहेब तसेच आदर्श ऋषीजी महाराज साहेब आणि इथे विराजमान असलेले सर्व महाराजांच्या चरणी मी कोटी कोटी वंदना करते. आदरणीय महाराज साहेब यांच्या प्रेरणेने हे Anad Rishiji Hospital आरोग्य मंदिर सुरू झालं आणि या आरोग्य मंदिरामध्ये आपण पाहतोय की सगळ्यांना दिलासा मिळतोय. आजार कुठलाही असो पण सगळ्यांवर उपचार होत आहे, सगळेजण संतुष्ट होत आहेत, सगळ्यांच्या वेगवेगळ्या कारणांचं निवारण होत आहे. आणि अशा या आरोग्य मंदिरामध्ये आज मी व डॉक्टर प्रकाश जे यांच्या विवाहाचा हा त्रेचाळीसावा वाढदिवस आहे. बेचाळीस वर्ष आमच्या लग्नाला पूर्ण झालेली आहेत. म्हणजे साडेतीन तपाची ही तपश्चर्या आम्ही एकमेकांसोबत केलेली आहे. जेव्हा माणूस एकटं चालतो तेव्हा तो एकटंच चालत असतो, पण जेव्हा तो एकमेकांच्या सोबत चालतो तेव्हा ती एक प्रार्थना होत असते. एक हाताने कधीही प्रार्थना होत नाही, पण जेव्हा हात हातात येतो तेव्हा हात मिळवणी सुद्धा होते, त्याला स्नेह मिलन म्हटलं जातं. आणि जेव्हा हात एकमेकांच्या सोबत राहतात तेव्हा त्याला नमस्कार म्हटलं जातं आणि त्यातून प्रार्थना होत असते. अशी सहजीवनाची प्रार्थना या समाजाने कबूल केलेली आहे, परमेश्वराने आशीर्वाद दिलेला आहे. आम्ही दोघंही भाग्यवंत आहोत. भाग्यवंत यासाठीही की आदरणीय मानकोरबी मानकोरबाई कांकरिया या स्वातंत्र्य सैनिका होत्या नाही आहेत आणि त्यांचा आदर्श, त्यांची प्रेरणा त्यांच्या सद्भावना सदा आमच्या पाठीशी राहिलेल्या आहेत. आमचे आदरणीय पिताश्री कन्हैयालालजी कांकरिया हे न्यायाधीश होते. आदर्श न्याय निवाडा कसा असावा हे ज्वलंत उदाहरण आमच्या समोर होतं. त्यामुळे जीवनामध्ये किती अडीअडचणी असल्या तरी योग्य निर्णय घेतला पाहिजे, योग्य न्याय दिला पाहिजे, ही भावना आमची आयुष्यामध्ये राहिलेली आहे. आणि या सगळ्या भावनांचा आदर करत आज कांकरिया परिवाराच्या वतीने मान कन्हैया ट्रस्टच्या वतीने, म्हणजे मान म्हणजे मान कन्हैया, मान कन्हैया नावच या ट्रस्टला यासाठी दिलेलं आहे की मानकुंवरबाई आणि कन्हैयालालजी यांचं एकत्रित नाव केलं तर ते मान कन्हैया होतं आणि त्यांच्या नावाने आम्ही ही ट्रस्ट सुरू केलेली आहे. आणि त्या माध्यमातून आपण नेत्रदानाचं कार्य असेल किंवा मुलींच्या लग्नाचा जो अडचण येतो चष्मा घालवण्याची कार्य असतील किंवा beti bachao स्त्री जन्माच्या स्वागताविषयीची कार्य असतील किंवा अनेक होणारे जे सामाजिक कार्य आहेत या ट्रस्टच्या माध्यमातून आम्ही करत होतो करत असतो. आणि त्याचंच एक पुढचं पाऊल म्हणजे या आनंद ऋषीजीच्या आरोग्य मंदिर जे आहे यामध्ये जी casualty आहे म्हणजे तातडीची सेवा जी आवश्यक असते, जेव्हा पेशंट इमर्जन्सी येतो तेव्हा धावून जाऊन डॉक्टरांना ती ट्रीटमेंट द्यावी लागते आणि ते जे काही म्हणजे हा एक क्विक आणि ॲक्युरेट अशी सेवा देण्याचं स्थान म्हणजे हे casualty आहे, तातडीची सेवा आहे. इमर्जन्सी पेशंट कधी पण येतो, रात्री बेरात्री मध्यरात्री आणि कुठल्याही परिस्थितीत येऊ शकतो आणि अशा वेळेस त्यांना पूर्णतः तपासून ट्रीटमेंट देणे हे casualty चं काम आहे. आणि अशा प्रकारच्या या आरोग्य मंदिरातील casualty हा एक आत्मा आहे या सगळ्या सेवेचा आणि त्यासाठी म्हणून मानकन्हैया ट्रस्टच्या वतीने आम्ही छोटंसं योगदान इथे आज जाहीर करत आहोत आणि त्या माध्यमातून ही सेवा ही पुढे जाणार आहेतच. अनेक वेळा आपण म्हणतो की जेव्हा आपण काही देत असतो तेव्हा मल्टिप्लाय होऊन अनेक पटीने ते आपल्याकडे येत असतं. हा एक सिद्धांत आहे. एक बीज आपण पेरतो, त्याचा एक वृक्ष होतो, त्या वृक्षाला अनेक फळं येतात, फळांमध्ये अनेक बीज असतात आणि त्या बीजातून परत एक वृक्ष होतो आणि अनेक अनेक फळं मिळत राहतात. हे लॉ ऑफ मल्टिप्लिकेशन आहे, हा निसर्गाचा नियम आहे आणि त्याला अनुसरून जितकं आपण दान करू ते दान आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून, आशीर्वादाच्या माध्यमातून, पुण्याईच्या माध्यमातून, दुआओं का खाता बढ़ने के लिए, म्हणजे अशा पद्धतीने ही जे आपल्या सोबत येणार आहे. म्हटलं जातं की हे शरीर आज आहे आणि उद्या नाही, कारण शरीर नाशवंत आहे, परंतु शरीराला चालवणारी जी शक्ती आहे, ज्याला प्राण म्हटलं जातं, ज्याला आत्मा म्हटलं जातं, ते मात्र अजर अमर अविनाशी आहे. आज हे शरीर सोडून आपण दुसऱ्या शरीर धारण करणार आहोत, परंतु आत्मारूपी सीडी मात्र तीच प्ले होणार आहे. मग यासोबत आपण काय घेऊन जातो, त्या सीडीवर जे रेकॉर्ड होतं ते आपण घेऊन जातो आणि त्याच्यावर काय रेकॉर्ड होतं तर जे आपण पुण्यकर्म करतो जे आपण शुभ भावना, शुभ कामनाला अनुसरून कर्म करतो, जे आपण श्रेष्ठ कर्म करतो, जे आपण दान धर्म करतो, ते आपल्या आत्मारूपी सीडीवर रेकॉर्ड होतं आणि पुढच्या जन्मामध्ये सुद्धा त्याचा आपल्याला लाभ होतो, तो आशीर्वाद आपल्या सोबत राहतो. तर ही एक आशीर्वादाची श्रीमंती मिळवण्याचं हे साधन आहे आणि अशी आशीर्वादाची श्रीमंती मिळवण्याची संधी आम्हाला आनंद ऋषीजी हॉस्पिटलनी इथे उपलब्ध करून दिली. हा एक गोल्डन चान्स आम्हाला आपण दिला, त्याबद्दल आम्ही आपले शतशः आभारी आहोत. मी आणि डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर वर्धमानजी कांकरिया, डॉक्टर सौभाग्यवती श्रुतिका कांकरिया, स्मिरा कांकरिया आणि श्लोका कांकरिया, तसंच किरणजी कांकरिया, रत्नप्रभा छाडे छाजेड आणि रमेशजी छाजेड या संपूर्ण कुटुंबाच्या वतीने आज आम्ही हे छोटंसं दान आनंद ऋषीजी हॉस्पिटलला देत आहोत. आपण सर्वांनी त्याचा स्वीकार करावा अशी मी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद.
सौ रत्नप्रभा छाजेडताई यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
येथे जमलेले सर्व सन्माननीय या सगळ्यांना अभिवादन. तसंच डॉक्टर प्रकाश कांकरिया, सुधा कांकरिया यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे, त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. महत्त्वाचं म्हणजे या दोघांनी समाजसाठी जे कार्य केलेलं आहे ते खूप वाखाणण्यासारखे आहे. आता सगळ्यांनी थोडी थोडी झलक त्याच्यामधली सांगितली आहे. ह्या सर्वांचं श्रेय डॉक्टर आमचे वडील पिताश्री कन्हैयालालजी कांकरिया, तसेच सौ मानकुंवर माझी आई कांकरिया याच्याकडे जातो. आमचं हे कुटुंब पूर्वीपासून देशासाठी कार्यरत आहे होतं. म्हणजे बेचाळीसचा सत्याग्रहात माझ्या आईने जवळजवळ नऊ महिने एकांतवास आणि देशासाठी भूमिगत होऊन बरंच कार्य केलेलं आहे. तसंच कोटेचा फॅमिली म्हणजे माझं आजोळ हे सुद्धा फ्रीडम फायटर, पूर्ण फॅमिली देशासाठी आपलं जीवन वाहिलेली आहे. अशा संस्काराच्या घराण्यात आमचा जन्म झालेला आहे, त्यामुळे आम्हाला खूप अभिमान वाटतो, आदर वाटतो. आणि देशासाठी हे लोक सर्व काही ना काही आपापल्या परीने कार्य करत राहतात. सामाजिक बांधिलकी पाहून हे लोक सर्व कार्य करतात, सगळ्यांशी प्रेमाने प्रत्येक गोष्ट एकमेकाच्या सोयीने, समन्वयाने, विचाराने वेगवेगळी क्रांती घडवून आणली आहे. आतापर्यंत आनंद ऋषीमध्ये सुद्धा एवढी प्रगती झाली आहे तुमच्या सहकार्यामुळे. पण डॉक्टर प्रकाश कांकरिया पण ह्याच्यामध्ये खूप हिरिरीने काम केलेलं आहे. सुधाभाभीने पण बरंच वेगळं वेगळं काम केलेलं आहे. अशा चांगल्या फॅमिली आपल्या आनंद ऋषीच्या प्रांगणात आहेत. तसंच बाकीचेही खूप फॅमिली, एकट्याचं काम नाही, ही एक टीम आहे. ही सगळी टीम रोटरी आहे, आनंद ऋषीचे सगळे हे आहेत. या सगळ्यांचे मी मनापासून खूप कौतुक करते. आभार नाही मानणार, पण कौतुकाची थाप नक्कीच देईल की हे खूप खूप काम करतात आणि इतकं जीवन मन लावून करतात, त्याचं त्यांना शुभेच्छा देते. एवढं बोलून दोन.
पूज्य गुरुदेव नंदऋषीजी महाराज यांना वंदन करून दशऋषीजी महाराजांच्या आशीर्वादाने सुरू झालेलं आहे आनंदऋषी हॉस्पिटलचे अतिशय जवळचे स्नेही, संपूर्ण हॉस्पिटल बघणारे आमचे खूप जवळचे मित्र डॉक्टर प्रकाशजी कांकरिया यांचं आज मी ह्या प्रोग्रामच्या निमित्ताने हार्दिक अभिनंदन करतो. आज त्यांची संपूर्ण फॅमिली सुधाताई कांकरिया आणि प्रकाशजी कांकरिया यांचा लग्नाचा बेचाळीसवा वाढदिवस आहे. साडेतीन तब्बल झाले आणि अतिशय आनंदात राहणार आहे कुटुंबाला. मी त्यांना खूप जवळून बघतो, खूप म्हणजे खूपच जवळून बघतो. एवढं आनंदात राहणं कुटुंब फार मिळणं बेचाळीस वर्षानंतर अवघड असतं. आता आपण जग बघतो आजचं, खूप अभिमान वाटतो एवढे चांगले मित्र आम्हाला मिळाले. त्यांची बहीण, मी तेच सांगितलं, आज बेचाळीस वर्षाच्या ह्याच्यानंतर त्यांची बहीण आणि त्यांचे मेहुणे यांना ते सांभाळतात सांभाळतात म्हणजे त्यांचं अजूनही नातं एकदम क्लोज आहे. जसं आपलं भावाबहिणीचं असतं वयाच्या विसाव्या पंचवीसाव्या वर्षी, तसं त्यांचं नातं अजूनही आहे. आणि त्यात सगळ्यात मोठा सहभाग सुधाताईंचा आहे असं त्यांनीच मला सांगितलं, म्हणून मी सांगतो. अतिशय आनंदी फॅमिली, शाजेड फॅमिली आणि कांकरिया फॅमिली यांचं आज मी मनापासून स्वागत करतो. रोटरी क्लबचे सगळे पदाधिकारी आज इथे आलेले आहेत मोठ्या मोठ्या पोस्टचे, त्यांचं मी आज स्वागत करतो. आता सरांविषयी एक मिनिट बोलायचं झालं तर आपण म्हणतो ना आंतरराष्ट्रीय कीर्तीचे, आपण हे कधी कधी ते फोटो प्रिंट लावतो, पण कांकरिया सर तसं नाही, ते खरोखर आंतरराष्ट्रीय कीर्तीचे डॉक्टर आहेत. त्यांनी जे काही आतापर्यंत केलं ते जगातली पहिली मशीन, कुठली मशीन आणली, जगातली पहिली मशीन भारतामध्ये कांकरिया सरांमुळे आली. असं मी जवळजवळ लहान असताना, म्हणजे जेव्हा मी मुंबई लोणी नगरमध्ये आलो तेव्हा ऐकत होतो काय पहिली मशीन सरांची भारतामध्ये सरांकडे आली. अशा कित्येक मशीनी त्यांनी आणल्या. बेसिकली नवीन नवीन प्रयोग करणे, लोकांना जास्तीत जास्त चांगली सुविधा देणे अशा त्यांचा हातखंडा आहे. त्यांनी खूप कष्ट केले, मला त्यांचं आयुष्य आठवतं मला.
आधी सिव्हिलला त्यांनी पोस्ट घेतली. वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक छोट्या छोट्या गावात जाऊन त्यांनी स्कूटरवर जाऊन स्वतःचं प्रॅक्टिस केली. त्याच्यात त्यांनी मग लॅसिक म्हणजे डोळ्याचा नंबर घालवणे, कदाचित भारतातले ते पहिले तज्ज्ञ असावेत ज्यांनी डोळ्याचा नंबर घालण्यासाठी एवढी मॉडर्न टेक्नॉलॉजी सुरू केली. ते त्या डोळ्याचा नंबर घालवते, लॅसिक सर्जरी म्हणतात, त्याचे ते नॅशनल लेवलचे कित्येक वर्षापूर्वी अध्यक्ष होते. इंडियन ऑप्थॅल्मॉलॉजी सोसायटीचे तर कधीपासूनच अध्यक्ष आहेत. त्यांचं आता मी आता रोटरी क्लबचे सगळे मेंबर आहेत, त्यांना मी सांगितलं की सर दहा पंधरा वर्षापूर्वी रोटरी क्लबचे प्रेसिडेंट होते. म्हणजे अशी जुनी सगळी हिस्ट्री आहे. फार कमी वयात त्यांनी प्रत्येक ठिकाणी यश मिळवलं. त्यांचं डोळ्याचं तर म्हणजे अगदी अविवादित आहे. भारतात कुठे गेलो नाही म्हणजे मी खूप फिरतो फॉरेनमध्ये वगैरे, नगरचा ते कांकरिया सर ओळखीचे आहेत का असं इथून प्रत्येकाचे, म्हणजे यात काहीच खोटं नाही, नथिंग is wrong in this. कुठे गेलो मी नगरचा म्हटलं की कांकरिया सर तुमच्याच बरोबर असं म्हटलं, अरे आम्ही एकत्र काम करतो, म्हणजे इतकं त्यांचं नाव आहे अख्ख्या अख्ख्या जगात. कुठे खूप लांब म्हणजे अहमदाबादचे लोक येतात, कुठले कुठले लोक येतात, विचारलं की ते सांगतात. त्यांनी खूप कष्ट केले. प्रत्येक आठवड्याला ते कॅम्प करतात, स्पेशली मराठवाड्यामध्ये खूप कॅम्प करून तिथून ते पेशंट आणतात. गरीब लोकांची सेवा करण्यात त्यांचा हातखंडा आहे. जेवढं काही काम आहे ते निम्म्या पैशात करायचं, पाव पैशात करायचं, हे नेहमी करतात. त्यांचं बेसिकली कॅटरॅक्टमध्ये खूपच भारी ऑपरेशन करतात ते, आणि लॅसिक विषयी तर भारतातच प्रसिद्ध आहे. मुलींचा नंबर घालवणे हा जो प्रकार असतो, कारण मुलींचे बरेचसे लग्न चष्म्यामुळे होत नाही. माझ्या ओळखीचे एक शंभर एक मुलींचे नंबर त्यांनी घालवले, ओळखीचे चांगले श्रीमंत लोकांचे, गरिबांचे पण कमी पैशात आणि त्यांच्या आयुष्याची चांगली सुरुवात करून दिली. याविषयी मी त्यांचं खरंच कौतुक करतो. आणि त्यांचा मुलगा वर्तमान याने पण खूप मोठं त्यांच्यासारखंच कार्य पुढे पुण्यात सुरू केलंय. आणि मॅडम, तर मॅडमविषयी सांगायचं म्हणजे मला शब्दच पुरे पडतील. खूप म्हणजे स्त्री जन्माचे स्वागत करूया यात त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आज मॅडमची खूप मोठी कीर्ती आहे भारतामध्ये. मोठमोठ्या लोकांबरोबर त्यांचे संबंध म्हणजे चांगले ओळखी आहेत आणि ते त्यातून खूप चांगलं काम करतात. आणि आताही त्यांनी मध्ये सायकल रॅली घेतली. त्यांचा उद्देश फक्त एवढाच असतो की मुलींचं जे जन्मजात मुलींचा जो आपण अबॉर्शन करतो, मुलींची संख्या वाढू नये किंवा लोकांना मुली आवडत नाही अशा प्रकारे, तर त्यात ते नेहमी सहभाग घेऊन कसं चांगलं करता येईल, त्याच्यात किती मॅक्झिमम करता येईल त्याचा प्रयत्न करतात. नंतर अहमदाबादचे जे इन्स्टिट्यूट आहे त्याच्यात पण त्यांचा खूप चा चांगला हात आहे. म्हणजे त्या योगा प्राणायाम याच्यात ते ऑलमोस्ट डेली सकाळी चारला उठणे, त्यांचं प्र दिनचर्या ऐकली तर मलाच घाबरायला होतं. चारला उठायचं, नंतर योगा प्राणायाम करतात, मग त्यांचे ते नेहमीचे टाइमटेबल फारच फुल असतं त्यांचं. नंतर व्यायाम करणे, रात्री सध्या झोपायला दहा वाजतात, कसं करतात ते मला माहिती आहे. मागच्या जवळजवळ पंधरा वीस वर्ष म्हणजे मला जाणवतं तेव्हापासून मी त्यांची माझी ओळख झाली. त्यांनी कुठेतरी कंटिन्युअस चोवीस तास कुठलं कथ्थक नृत्य केलं होतं सा सहकार सभागृहात किंवा म्हणजे काही म्हणजे त्यांच्या सगळ्या दाम्पत्याचं सगळंच काहीतरी असं कौतुकास्पद आहे आणि जगा वेगळं आहे. कौतुकास्पद म्हणण्यापेक्षा जगा वेगळं आहे. सरांनी जे काही यश संपादन केलं नाशिकमध्ये भारतात कोणीच केलेलं नाही. आणि खरंच सांगतो, कुठे गेला की नगरचे का डॉक्टर कांकरियाला ओळखता का, असंच पहिला प्रश्न असा असतो, मग पुढचं काय असेल ते. अभिमान वाटतो असे मी आमच्या तिथे जवळचे मित्र आहेत. आणि सगळ्यात पुढचा त्यांचा गुण म्हणजे आनंदऋषी हॉस्पिटल त्यांनी दिलेलं कॉन्ट्रीब्युशन. मागच्या जवळजवळ पंचवीस वर्षापासून म्हणजे हे हॉस्पिटल सुरूच्या दगडापासून त्यांनी इथे लक्ष दिलंय की ही जे मटन मार्केटची जागा होती ती साध्या त्याच्यात कन्व्हर्ट करणे, बांधकाम करणे, बांधकामात लक्ष घालणे, सगळं त्यांनी केलेलं आहे. सुरुवातीला इन्स्ट्रुमेंट आणणे, रिकामी रात्री चार चार वाजेपर्यंत मिटिंग व्हायच्या. मी पण शेवटी शेवटी जॉईन झालो त्याच्यामध्ये. रात्री चार वाजेपर्यंत मिटिंग व्हायच्या आणि खूप स्वस्तात कसं औषध घेता येईल, कारण नगरमध्ये पहिलं हॉस्पिटल जे एवढं मोठं प्रमाणात सुरू झालं, खूप मोठ्या अडचणी आल्या, पैसे नव्हते, डोनरला शंका यायची की यांना कसं द्यायचं, कोण आहे ते, यांना कसं कळेल. म्हणजे खूप लोक कॉमेंट करायचे रुबी हॉलसारखे लोक की अरे सुरू करतील का, यांचं कसं चालेल, असं चालायचं. पण सरांनी गंभीरपणे ह्याला दिली, सगळ्या प्रकारचे इन्स्ट्रुमेंट घेतले. आम्ही बायपास सर्जरी सुरू केली, त्यात पण सरांचा मोठा हात आहे. आणि जे काही यशस्वी प्रकल्प आज आनंदऋषी राबवत आहे, सगळ्यात मोठा प्रकल्प बायपास सर्जरी, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आज भारतामध्ये आपलं नाव प्रथम आहे. डायलिसिसमध्ये आपण जवळजवळ शंभर डायलिसिस रोज करतो. बाय डोळ्याच्या शस्त्रक्रियामध्ये सरांचा खूप मोठा सहभाग आहे. जवळजवळ शंभर रोज शस्त्रक्रिया होतात, एवढी काम इथं डोळ्याचं होतं. लहान मुलांचं पण, लहान मुलं म्हणजे नवजात बालक, त्यांच्या पण साठी बऱ्यापैकी मोठं काम सुरू केलं आहे आपण आता. राजीव गांधी योजनेच्या अंतर्गत जवळजवळ सगळ्या शस्त्रक्रिया, सगळ्या गोष्टी इथं बऱ्यापैकी मोफत केल्या जातात. जवळजवळ सगळ्यात मोफत केल्या म्हटलं तरी चालेल. बाकीचे पण रेट नगरमधल्या लोकांपेक्षा वन फोर्थ आहेत. म्हणजे जर बाहेर तुमचं एक लाख बिल होतं, इथं पंचवीस हजार होईल त्याचा आजाराचा, आणि तेवढ्याच चांगल्या प्रकाराचा. खूप चांगल्या प्रकारे सरांची सेवा चालू इथं. सरांचं अजून एक कौतुक असं, मी थोडं भाषण लांबतंय माझं, पण एवढ्या मोठ्या व्यक्तीला मी तरी किती थोडक्यात बोलणार. तर सरांचं कौतुक म्हणजे हॉस्पिटलमध्ये काही अडचण आली फक्त आशिष भंडारे सरांना फोन करतात आणि सर ते सॉल्व्ह करतात. आम्हाला ते सॉल्व्ह करायला भीती वाटते किंवा तेवढी डेअरिंग नाही, सरांमध्ये भयानक डेअरिंग आहे. म्हणजे काही कुठलाही एस पी येऊ द्या, म्हणजे हे तर आशिष माहिती सांगते तुम्हाला, काही येऊ द्या सरांना फोन करायचा आणि ते काम झालं म्हणून समजायचं. मग ते एस पीकडे असो, कलेक्टरकडे असो, पोलिसाकडे असो, काही असो, ते ते लगेच आत जातील, त्यात हात घालतील, त्यात म्हणजे नाहीतर कित्येक वेळा इथं भांडणं होतात, सर आत बसलेला असतात, आम्ही यायला, मी यायला घाबरतो, आमचे सगळे ट्रस्टी यायला घाबरत असतात, पण सर घाबरत नाहीत, बसतात, बोलवतात, बोलतात, काय असेल ते सॉल्व्ह करण्याचं. नाहीतर एवढ्या सार्वजनिक ठिकाणी कोण स्वतःच एवढं करायचा विचार, स्वतःसाठी करतो माणूस, एवढ्या संस्थेसाठी एवढं मनाने करणारे सर मी प्रथम बघितले. सगळे माझे अनुभव आहेत, सरांचं काहीच कौतुक नाही याच्यामध्ये, मी जे बघितलं त्यांना ते तुम्हाला सांगतोय.
एवढा मोठा माणूस, त्यांचा लग्नाचा त्रेचाळीस वाढदिवस आहे. मॅडम पण खूप त्यांनी साथ देतात. मी तर त्यांना वेगळं कधीच बघितलं नाही, दोघं एकत्रच असतात. म्हणजे आपण म्हणतो ना लक्ष्मी नारायण, तसंच म्हणजे मॅडमला एकटं बघितलं की सरांना एकटं बघितलं, असं क्वचित प्रसंग घडलेले असे. अगदी मनापासून सांगतोय, सत्य गोष्टी आहेत सगळ्या त्यांच्या. असंच त्यांनी काहीतरी सांगितलं साडेतीन तप झाले, तर नवीन तप आता सुरू करून त्यांच्या डोक्यात काहीतरी कल्पना सांगतील ते आपल्याला कदाचित. पण म्हणजे खूप आनंदी कुटुंब, सुख सुखी कुटुंब, जगासाठी फार केलेलं. साई पण त्यांचं एक मोठं क्रिएशन आहे. एवढी मोठी जमीन, त्यात निसर्गाचा खडकाळ जमीन, त्यात काहीच नव्हतं, असा प्रकारे करून त्यांनी तिथे खूप मोठं काय म्हणतात त्याला स्वर्ग किंवा नंदनवन तयार केले. ते पण त्यांचं फार कौतुकाच्या गोष्टी आहेत. खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, वेळ फार झाला आहे आता तुम्हाला. तर त्यांना मनापासून अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांचं पुढचं आयुष्य असंच जावं आणि त्यांनी शंभर वर्ष स्वतःचं आयुष्य काढावं आणि आनंदाचे त्यांचं सगळं जावं असं म्हणतो मनापासून सांगू. त्यांनी आज आपल्या casualty च्या डिपार्टमेंटसाठी एकावन्न लाख रुपयाची देणगी दिलेली आहे. खूप मोठं आहे बंधू, आजकाल लाख रुपये कोणी द्यायला नाही म्हणतात आणि ही पहिली वेळ नाही आहे, त्यांनी आधीच प्रत्येक वेळेस ते देत आलेत. आजच्या वाढदिवसाच्या त्यांच्या निमित्ताने आज एवढं मोठं मन त्यांनी केलंय. अतिशय मनापासून आभार आणि त्यांना शुभेच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.